ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माधुरीला परत पाठवण्यावर तूर्त कोणताही निर्णय नाही, प्रकरण उच्चस्तरीय कमिटीकडे पाठवण्यावर एकमत. नांदणी येथील महादेवी उर्फ माधुरी हत्तीन प्रकरणी आज 12 रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली, परंतु हत्तीनीला कोल्हापुरात परत पाठवण्यासंदर्भात तूर्त कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. हे प्रकरण उच्चस्तरीय कमिटीकडे पाठवण्यावर आज सर्वोच्च न्यायालयात एकमत झालं आहे.
राज्य सरकारच्या वकिलांनी आज सर्वोच्च न्यायालयात बाजू मांडताना म्हटलं आहे की हा हत्ती कोल्हापूरवरून वनताराकडे पाठवला आहे, तो कोल्हापूरला परत पाठवावा असा युक्तिवाद राज्य सरकारच्या वकिलांनी केला. यावर हत्तीची तब्येत खूप खराब असल्याची कोर्टाने टिप्पणी करत आम्ही वनताराबरोबर बोलू असं म्हटलं. यानंतर हायपॉवर कमिटीकडे हे प्रकरण दिल्याचे राज्य सरकार वकिलांनी म्हटले. यावर कोर्टाने हायपॉवर कमिटी काय आहे असा सवाल कोर्टाने विचारला. हा हत्ती कोल्हापूरवरून वनताराकडे पाठवला आहे. लोकांच्या भावनावनी आहेत की तो हत्ती परत कोल्हापूरला पाठवावा. तुम्ही कोर्टाच्या निर्णयापेक्षा लोकांच्या भावना पाहत आहात असा सवाल देखील कोर्टाने राज्य सरकारच्या वकिलांना सुनावणीवेळी केला आहे. दरम्यान आज सर्वोच्च न्यायालयात माधुरी हत्तीन परत पाठवण्याचा कुठलाही निर्णय झाला नाही. तसेच हे प्रकरण एका उच्चस्तरीय कमिटीकडे पाठवलं जाईल असे सगळ्या पक्षकारांचं आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणीवेळी एकमत झालं.